घोषित केला जातोय. आजच्या मैदानामध्ये 8 गाड्या फायनलला पळाल्या, त्यामध्ये 6 गाड्या फॉल झाल्या आणि 2च गाड्या सरळ आल्या. ज्या गाड्या 6 फॉल झालेल्या आहेत त्यांची नावं अशा पद्धतीने आहेत. तास क्रमांक 8 वरून पाहिली गाडी बैरामाप्पा शेळके वडगाव. त्याचबरोबर तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न गणेशाय फ्लावर. 4 वरून पाहिली गाडी स्वराज कलेक्शन सातारा. 3 वरून पाहिली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा सुसगाव. 2 वरून पाहिली गाडी मेरुलिंग प्रसन्न दुदुस्करवाडी आणि 1 वरून पाहिली गाडी सुंदर जाखेड ग्रुप मर्डे. या 6 गाड्यांना पंचांनी व्हिडिओ शूटिंगच्या मदतीनं फॉल निकाल दिलेला आहे आणि 2 गाड्यांच्या मध्ये लढत झाली प्रथम आणि द्वितीयमध्ये. त्यामध्ये तास क्रमांक 7 वरून पाहिली गाडी वेताबुवा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल सेठ दगडे लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा द्वितीय क्रमांकाला आणि बाबा राजे केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 मधून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न कानिफनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली कळंबी या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा अभिनंदन.